और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथच्या लोकनगरी मैदानावर अनधिकृत गाळे उभारले जात असल्याची बातमी सोमवारी प्रसारित केली होती. मात्र दिवसभरात या गाळ्यांवर पालिकेनं कोणतीही कारवाई केली नाही. उलट पालिकेला न जुमानता भूमाफियांनी अजूनही हिरवे पडदे लावून गाळे उभारणं सुरूच ठेवलंय. त्यामुळे या गाळ्यांवर कारवाईसाठी न धजावणारे अतिक्रमण विभाग प्रमुख नरेंद्र संखे यांचे हात कोणत्या दगडाखाली आहेत असा सवाल विचारला जातोय. अतिक्रमण विरोधी पथकाची जबाबदारी ही शहरात अनधिकृत बांधकामं अतिक्रमण होऊ न देण्याची असते. पण अंबरनाथमध्ये मात्र अतिक्रमण विभाग अतिक्रमण होण्याची वाट पाहत असतो. अतिक्रमण झालं की प्रत्येक गाळा प्रत्येक चाळीमागे मलिदा घ्यायचा आणि त्यांना टॅक्स लावून द्यायचा अशी अंबरनाथ पद्धत पालिकेची सुरू असल्याची चर्चा आहे. त्यामुळे अतिक्रमण विरोधी पथक हे फक्त फेरीवाल्यांवर कारवाई करण्यासाठी आहे का असा प्रश्न उपस्थित झालाय. लोकनगरी मैदानाची जागा खाजगी असली तरी कोर्ट कचेरीत अडकलेली आहे. त्यामुळे इथे भूमाफियांनी चक्क पत्र्याचे गाळे बांधून विकायला सुरुवात केली आहे. या गाळ्यांमध्ये वॉशिंग सेंटर, हॉटेल, दुकानं, धाबे सुरू झालेत. पण अतिक्रमण विभाग प्रमुख नरेंद्र संखे हे याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे या गाळ्यांवर कारवाई करण्याची जबाबदारी मुख्याधिकाऱ्यांची एखाद्या चांगल्या अधिकाऱ्यांवर सोपवावी अशी मागणी केली जाते. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.